नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश आहे, आयुष्य हे एकेकरी मार्गासारखं आहे. मागे वळून पाहू शकतो, मागे जाता येत नाही. म्हणून प्रत्येक क्षण तुम्ही आनंदात जगा. आम्ही शेवटच्या क्षणापर्यंत साथ देऊ, पण फक्त आमचा वापर करू नका. राग आल्यावर थोडं थांबलं आणि चूक झाल्यास थोडं नमलं तर जगातील सर्व समस्या दूर होत असतात. सध्या लोक अशी वागतात की गरज पडली की आठवण आणि गरज संपली की अडचण. जगात स्वार्थाने सुख मिळते पण समाधान मिळत नाही. आयुष्यात गैरसमज न होण्यासाठी सर्वात गुणकारी औषध का म्हणजे कानापेक्षा डोळ्यांवर जास्त विश्वास ठेवा. कधीही देवदर्शनाला गेला तर रांगेतून जा, कारण चोर वाटा मृत्यूपर्यंत नेतात, देवापर्यंत नाही. माऊली बोलतात, ह्याने काय केलं, त्याने काय केलं हे बघण्यापेक्षा आपण काय केलं हे बघितलं तर त्यातून आपलं भलंच असतं. प्रकृतीने माणसासमोर अगदी शेवटच्या क्षणापर्यंत दोन मार्ग ठेवले आहेत. एक तर देऊन जा, नाहीतर सोडून जा, कारण सोबत घेऊन जाण्याची कोणतीही व्यवस्था निसर्गाने करून ठेवलेली नाही. आयुष्यात मिळालेले अनुभव माणसाला त्याच्या विचारांचे आणि जीवनाचे प्रवाह बदलण्यास भाग पाडतात. अनुभवाने आपण काय शिकतो, कर्माने मोठे होतो, माणुसकीने माणूसपण जपतो, पण कर्तृत्वाने आपण कायम लक्षात राहत असतो. माणुसकीच्या नात्यात जर आपण जवळच्या लोकांना मदत केली तर लोक विसरतात आणि नाही केली तर नक्कीच लक्षात ठेवत असतात. स्वामी भक्तांनो, असंच आपला स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. जितके मोठे मन तितकेच सोपे जीवन. वादाने अधोगती, संवादाने प्रगती. जग काय म्हणेल हा विचार करू नका, कारण लोक फार विचित्र आहेत. अपयशी लोकांची थट्टा करतात आणि यशस्वी लोकांना विरोध करत असतात. जीवनात त्यांचेच मस्त आहेत ज्या चांगल्या कामात व्यस्त आहेत आणि जीवन त्यांचेच दुःखी आहे जे दुसऱ्यांच्या आनंदाने त्रासात आहेत. तोंडावर तिरस्कार करणारी लोक एक वेळ परवडली, पण आपलेपणाचा दिखावा करणारी लोक खूप डेंजर असतात. विश्वास ठेवा, आपण जेव्हा कोणासाठी काही करत चांगलं असतो ना, तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काहीतरी चांगले घडत असतं. इतकंच की ते आपल्याला दिसत नसतं. आशा आणि विश्वास कधीही चुकीचे नसतात, फक्त ते आपल्यावर अवलंबून असते की आपण आशा कोणाकडून करायची आणि विश्वास कोणावर ठेवायचा. प्रेम फुकट आहे म्हणून कोणावरही करायचं नाही, एकावरच करायचं, पण जीवापाड करायचं. लोक बीपीच्या धाकाने मीठ खाणे सोडतात, शुगरच्या धाकाने साखर खाणे सोडतात, पण देवाच्या धाकाने दुसऱ्यावर अन्याय करणं कधीच सोडत नाहीत.
एका दिवसाची काळजी करते ती आई आणि आयुष्याची काळजी करतो तो बाप. चुकीवर पांघरून घालते ती आई, पण सुधारावी म्हणून ते झटत असतो, शेवटी तो बाप असतो. सांभाळून ठेवलेली एखादी वस्तू आणि लक्षपूर्वक ऐकलेली गोष्ट कधी ना कधी कामीच येत असते. माणसं ओळखण्यात झालेली चूक हेच आपल्या आयुष्यात आलेलं दुःखाहून मोठं कारण असतं. स्वतः जिंकायचे की दुसऱ्याला हारलेले पाहायचे हे आधी ठरवले पाहिजे, कारण आजकाल लोकांना स्वतः जिंकण्यापेक्षा दुसऱ्यांना हरलेले पाहण्यात आनंद मिळतो. आपल्या आयुष्यातील चांगल्या माणसाचं महत्त्व आणि स्थान हृदयातील ठोक्यांसारखं असतं, जे कधीही दिसत नाहीत, पण त्यांचे स्पंदन, त्यांचे अस्तित्व आपण सदैव जाणवतो. जीवनातील अशी माणसे कायम जपावीत. कोणालाही कमी लेखू नका, टर उडवू नका, टोचून बोलू नका, टोमणे मारू नका, पान उतारा करू नका आणि कोणाच्या गरिबीवरही हसू नका, कारण नियतीचा पलटवार कधी होईल हे सांगता येत नाही. संकटातून वाचल्याशिवाय जीवाची किंमत समजत नाही आणि जीव गुदमरल्याशिवाय श्वासाची किंमत समजत नाही. मालमत्तेचे वारस कितीही असू शकतात, परंतु कर्माचा वारस आपण स्वतःच आहोत. लक्षात ठेवा, हवेत उडणारा जमिनीवर आपटला की तो पायावरही उभा राहण्याच्या लायकीचा राहत नाही. सुख माणसाच्या अहंकाराची परीक्षा घेतं, तर दुःख माणसाच्या धैर्याची. दोन्ही परीक्षांमध्ये जो उत्तीर्ण होतो तोच माणूस जीवनात यशस्वी होत असतो. परिणामांची पर्वा न करता केलेली कृती तुम्हाला अपयशाकडे नेते, पण परिणामाची पर्वा करून केलेली कृती तुम्हाला यशस्वी बनवत असते. ज्या देवाकडे कोणताही नवस न करता सगळं काही मिळतं, तो देव आपला बापच असतो. प्रवासाच्या वाटा कितीही खडतर असल्या तर एखाद्या सुंदर वळणावर थोडासा विसावा घेऊन प्रवासाची पुन्हा नव्याने सुरुवात करणे म्हणजेच आयुष्य असतं. स्वामी भक्तांनो, माऊली सांगतात, आयुष्यात खच्चीकरण करणाऱ्या लोकांपेक्षा एकमेकांना स्थान व स्फूर्ती देणाऱ्या लोकांसोबत असलेले कधीही बरंच असतं. सुख हा साधा सरळ शब्द, पण आयुष्यभर धावायला लावून आयुष्य गिळून टाकतो. दुःख हा वेदनादायक शब्द, पण आयुष्याच्या प्रत्येक वळणावर जगायचं कसं याचं मार्गदर्शन करत असतो. आनंद वाटणाऱ्या ओंजळी कधीच रिकाम्या राहत नाहीत, कारण त्यांना पुन्हा भरायचे वरदान परमेश्वराकडून लाभलेलंच असतं. परिस्थिती हा सगळ्यात मोठा गुरु आहे, कारण जगायचं कसं आणि कोणाशी वागायचं कसं हे परिस्थितीशिवाय दुसरं कोणी शिकवू शकत नाही. आपलं अस्तित्व नेहमी स्वच्छ असावं, मग ते आरशात पाहताना असो किंवा नजरेत. एक कडू सत्य ऐका, जीवनामध्ये प्रेम करणारी माणसे गेल्यानंतर खूप त्रास होतो. काही वेळेस असं वाटते की मरण हा पर्याय नाही, मरता येत नाही म्हणून जगणं हे आपल्या डोळ्यांनी पाहिलेलं मृत्यू आहे. जोपर्यंत व्यक्ती आहे तोपर्यंत जपा. संघर्षातून अस्तित्व निर्माण झाले की आयुष्य जगण्यात एक वेगळाच रुबाब येतो आणि रुबाब हा विकत घेता येत नाही आणि दाखवता पण येत नाही, तो व्यक्तिमत्वातूनच सिद्ध होत असतो. दुसऱ्याशी बरोबर करायला जाऊ नका, कारण आपल्या ताटात काय वाढून ठेवले आहे आणि त्याच्यावर फोकस करणे महत्त्वाचेच आहे.
एक वेळच्या जेवणाचे वादे वांदे असताना मिळालेले दोन वेळचे पोटभर जेवण म्हणजे श्री सद्गुरुकृपा. मनातलं वेळेवर बोलून टाकता आलं पाहिजे. साठलेल्या भावनांचा कर्ज फेडायला आयुष्य कमी पडत असतं. अहंकार आणि शंकेची शर्यत लागते, परंतु पराभव मात्र नात्यांतच होत असतो. भेटलेली माणसं चांगली असो किंवा वाईट, अनुभव मात्र नक्कीच देऊन जातात. समोरच्याला कदर नसताना चांगले वागणे म्हणजेच मूर्खपणा आहे. डोळे तर सगळ्यांचेच सारखे असतात, पण दृष्टिकोन सारखा नसतो आणि तोच माणसाला माणसापासून वेगळा करत असतो. उद्या करू, नंतर बघू हा विचार कधीच आपल्याला यशस्वी होऊ देणार नाही. त्यामुळे जे काही करायचं आहे ते आज आणि आत्ताच करा. स्वामी भक्तांनो, खूप छान ओळी ऐका. पडलेल्या चाफ्याला मी नकळत वळणावर तुडवलं, तर त्या वेड्याने पावलांना पण सुगंधात बुडवलं. वास्तवाचा विचार करून जगण्याचा खरा आनंद आहे. बाकीचे मोठेपणा हा जगासाठी मांडलेला देखावाच असतो. शंकेला इलाज नाही, स्वभावाला औषध नाही, चारित्र्याला प्रमाणपत्र नाही, शब्दांपेक्षा काही तिखट नाही आणि मौनासारखं उत्तम साधन नाही. आनंद आनंदाने जगायचे असेल तर दोनच गोष्टी विसरा. तुम्ही इतरांसाठी जे चांगले केले ते आणि इतरांनी तुमच्यासाठी साठी जे वाईट केले ते. स्वभाव असा ठेवायचा की क्षणभर भेटलेले माणूस जन्मभर विसरला नाही पाहिजे. आयुष्यातील आनंद क्षणासाठी पैशाने कमवलेल्या वस्तूंपेक्षा स्वभावाने कमवलेली माणसं जास्त सुख देत असतात. एक अत्यंत सुंदर विचार आहे का. परमेश्वर म्हणतो, एखाद्या व्यक्तीला दुःख देऊन स्वतःसाठी माझ्याकडे सुखाची प्रार्थना करू नका, पण जर एखाद्या व्यक्तीला क्षणभरही आनंद देत असाल तर स्वतःच्या सुखाची अजिबात तुम्ही काळजी करू नका. जेव्हा नशिबाची बेरीज चुकायला लागते तेव्हा आयुष्यातून माणसांची वजाबाकी सुरू होत असते. असा आधार द्यावा, जाणीवही होऊ नये आणि उणीवही राहू नये. जीवनात या गोष्टी आत्मसात केल्या तर बरंच काही साध्य होईल. मेहनत केली तर धन मिळते, संयम ठेवला तर काम होते, गोड बोलले तर ओळख होते, आदर केला तर नाव होते. अडचणींमध्ये सर्व साथ सोडून गेले असता तू लढ, मी आहे सोबत हे शब्द म्हणजे श्री सद्गुरुकृपा. आवाजाशिवाय उगवते पण झाड प्रचंड आवाजाने पडते. विनाशाला आवाज असतो पण निर्मिती शांत असते. हीच तर मौनाची शक्ती आहे. विश्वास किती छोटा शब्द आहे, वाचताना सेकंड लागतो, विचार करायला मिनिट लावतो, समजायला दिवस लावतो आणि सिद्ध करायला तर संपूर्ण आयुष्यच लावत असतो. विश्वास त्यांच्यावरच ठेवा की तुमच्या आतल्या तीन गोष्टी ज्याला माहिती आहेत. हसण्यामागचे दुःख, रागामागचे प्रेम आणि मौनामागचे कारण. माऊली सांगतात, जीवनात श्वास आणि विश्वासाची एक समान गरज असते. श्वास संपला तर जीवन संपते, विश्वास संपला तर संबंध संपतात. पाठीमागे शिव्या घालणारे आणि तोंडावर गोड बोलणारी माणसे शक्य तेवढे लांबच असलेली बरं. आपल्या आराध्य देवता आणि शक्तीवर नेहमी निसंकोच भक्ती विश्वास ठेवा. योग्य वेळ ती देवता आणि शक्ती इतकं देते की मागायला काहीच उरत नाही. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सकाळ तर रोजच होते, परंतु शुभ सकाळ काय असते? माऊली म्हणतात, आयुष्यात ज्या दिवशी आपण आपल्या मनातले वाईट विचार समाप्त करतो आणि चांगल्या विचारांची आपल्या अंतरात्माला शुद्ध करून दिवसाची सुरुवात करतो, तो तीच शुभ सकाळ असते.
माऊली सांगतात, आयुष्यात सगळ्याच इच्छा पूर्ण होतील असं नसतं. काही अपूर्ण असलेल्या इच्छा सुद्धा जगायची उमेद देत असतात. वेळेला वेळ देणारी माणसं वेळेवर भेटली की चांगली वेळ यायला वेळ लागत नाही. नात्यांमध्ये एखाद्याने चांगले काम करूनही त्यावर अविश्वास दाखवला तर पुढच्या वेळेस तो व्यक्ती तुमच्याबरोबर शरीराने असेल पण मनाने नसेल. लक्षात असू द्या, खोटं बोलणाऱ्या व्यक्ती सर्वांनाच आवडतात आणि खरं बोलणाऱ्या व्यक्ती सर्वांपासून खटकत असतात. माऊली सांगतात, जी माणसं फक्त पैशाला किंमत देतात त्यांच्या जीवनात चांगली माणसं कधीच टिकत नाहीत. चूक नसतानाही जवळचे विरोधात जातात तेव्हा माघार घेण्याऐवजी संघर्षाची तयारी करा. कारण हे कलियुग आहे. येथे खोट्याला स्वीकारलं जातं आणि खऱ्याला तोडलं जात असतं. ओसाड माळरानावर जेव्हा गुलमोहर एकटाच फुलतो, बहरतो तेव्हा त्याला बघून कळतं की बहरण्यासाठी परिस्थिती नाही तर मनस्थिती भक्कम असावी लागते. महत्त्वाकांक्षा असल्याशिवाय माणूस मेहनत करीत नाही आणि मेहनत केल्याशिवाय महत्त्वाकांक्षा पूर्ण होत नाहीत. ज्यांना खरं बोलण्याचं आणि चूक मान्य करण्याचे सामर्थ्य आहे त्यांना कसलेही मनावर ओझं राहत नाही. आपणच केलेली कर्माची भीती असते, नाही तर गंगेवर एवढी गर्दी का दिसते? आपण आपण पाप तर विचारात असतात, शरीरात नाही. आणि गंगा तर शरीर धुते, आपले विचार नाही. जी माणसं दुसऱ्यांच्या आयुष्यात आनंद निर्माण करण्यासाठी काम करत असतात त्यांच्या आयुष्यातला आनंद ईश्वर कधीच कमी करत नाही. स्वामी भक्तांनो, माऊली सांगतात, एखाद्या वेळेस मोबाईलमधील फोटो डिलीट होऊ शकतात किंवा नंबर डिलीट होऊ शकतो, पण एखाद्याला लावलेला जीव, त्याच्याबरोबर घालवलेला वेळ हा मनातून डिलीट होऊ शकणार नाही. जोपर्यंत तुम्ही सहन करता तोपर्यंत तुम्ही चांगले असता. ज्या दिवशी तुम्ही प्रत्युत्तर देता त्या दिवशी तुम्ही वाईट झालेलं असता, तेही सर्वांसाठी. माऊली सांगतात, तुम्ही कितीही चांगले राहा पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जी व्यक्ती तुम्हाला चुकीचं समजते ती मरेपर्यंत तुम्हाला चुकीचं समजणार. कारण दृष्टीचे ऑपरेशन होऊ शकते परंतु दृष्टी कोणाची नाही. लोक रंग दाखवतात, आपण ते आठवणीने रंग रंगपेटीत भरून ठेवायचे आणि वेळ आल्यावर चित्र रंगवायचं. शब्दांची निवड चुकली की वाक्य बिघडतं आणि माणसांची निवड चुकली की आयुष्यच बिघडतं. फसवणाऱ्याला स्वतःची लाज वाटली पाहिजे, बस एवढं प्रामाणिक राहायचं. खरं दाखवण्याचा आणि खोटं लपवण्याचा प्रयत्न करू नका. वेळ दोघांनाही जगासमोर आणत असते. आपल्या स्वतःच्या चुका मुठीत झाकून लोकांकडे बोट दाखवण्याची माणसाला फार वाईट सवय असते. कधी कोणावर जबरदस्ती करू नका की त्यांनी तुमच्यासाठी वेळ काढावा. माऊली सांगतात, देवाने दिले त्यातलं थोडंसं इतरांनाही देऊन पाहावं. देव होता नाही आलं तर थोडंसं माणूस होऊन माणसांसाठी जगावं. सगळ्यांच्याच नजरेत तुम्ही चांगलेच असावं असं कधीच नसतं. आपण कितीही चांगलं वागलो कोणाशीही तरी कोणाच्या तरी नजरेत आपण वाईट असूच शकतो. म्हणून सगळ्यांच्या नजरेत चांगलं असण्यापेक्षा मोजक्यांच्या आयुष्यात महत्त्वाचं असणंच महत्त्वाचं असतं. दीड शहाण्यापुढे बुद्धीला घासण्यापेक्षा अडाणीपणाचे सोंग घेऊन गप्प बसलेलं केव्हाही चांगलंच असतं. संयमाने केलेला एक चांगला विचार अनेक वाईट विचारांना नाहीसा करत असतो.
जीवनामध्ये प्रत्येक माणसांची कदर करा. मनुष्य जन्म पुन्हा पुन्हा मिळत नसतो आणि या जन्मातील माणसं पुन्हा भेटत नसतात. म्हणून प्रत्येकाशी प्रेमाने वागा. काही वेळा माणसाची प्रकृती औषधाने नाही तर त्याला दिलेल्या शाब्दिक आदराने ठीक होत असते. म्हणून शब्दाला धार नको तर आधार हवा. कबुतराला गरुडाचे पंख लावता येतीलही, पण गगनभराची भरारीचं वेड रक्तातच असावं लागतं, कारण आकाशाची ओढ दत्तक घेता येत नाही. स्वतःच्या वक्तव्यात इतका सरळपणा व तिखटपणा ठेवा की चांगल्या लोकांना त्याची चव आणि वाईट लोकांना त्याचा ठसका लागलाच पाहिजे. विश्वास हा आपल्या स्वतःचे स्वतःवर आणि नजर आपली समोरच्यावर असली की कोणी कितीही आपल्यासाठी षडयंत्र करू द्या, हमखास मार्ग हा सापडतोच. कुठलीही गाठ बांधताना धाग्याची अथवा दोरीची दोन्ही टोके समान ओढावी लागतात, तेव्हा गाठ घट्ट बसते. नात्याचेही असंच आहे. दोन्ही बाजूने समान ओढ असेल तरच नात्याची गाठ घट्ट असते. साखर गोड आहे कागदावर लिहून चालत नाही, खाल्ल्यावरच तिची चव कळते. तसेच नाते, मैत्री व प्रेम आहे सांगून भागत नाही, तर ती प्रतिसाद देऊनच टिकवावी लागत असते. माऊली सांगतात, पैसा आला म्हणजे माणूस रॉयल होतो असं नसते. रॉयल होण्यासाठी माणूस दुष्काळ अन्नाचा पडला तर माणूस मरतो आणि दुष्काळ हा संस्काराचा पडला तर माणुसकीच मरते. जेव्हा तुम्ही एखाद्याचे जीवन खोट्यांनी उद्ध्वस्त करता तेव्हा ते व्याजाने घेतलेल्या कर्जाप्रमाणे व्याजासह तुमच्याकडे परत येत असतं. जीवनात तेच नातं सर्वात श्रेष्ठ आहे जे तुमच्या पाठीमागे देखील तुमचा सन्मान करतात. माऊली सांगतात, जीवनात उत्तम मित्र, योग्य रस्ता, चांगले विचार, उच्च ध्येय आणि अंगी नम्रता या पाच गोष्टी पाच बोटांप्रमाणे असतात आणि सर्व जुळून आल्यावर वज्रमूठ तयार होते आणि याच वज्रमुठीची ताकद माणसाला यशाकडे घेऊन जात असते. मानसशास्त्र सांगतं, जेव्हा तुम्ही स्वतःची काळजी घेऊ लागता, तुमची प मनस्थिती सुधारते आणि तुम्ही आनंदी राहू लागता. तुम्ही अधिक सुंदर दिसू लागता आणि त्यामुळे चांगल्या गोष्टीसुद्धा तुमच्याकडे आकर्षित होऊ लागतात. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आयुष्यात काही व्यक्ती अशा येऊन जातात की त्यांना विसरू शकत नाही आणि त्यांच्याविषयी कोणाजवळ बोलूही शकत नाही. माऊली सांगतात, कितीही कोणापासून दूर राहा, परंतु चांगल्या स्वभावामुळे कोणत्या ना कोणत्या क्षणी तुमची आठवण होतच असते. म्हणून स्वभावसुद्धा माणसाने कमवलेलं सर्वात मोठे धन आहे. आपण फक्त आनंदात राहावं, कारण आपल्याला दुःख देण्यासाठी अनेक बिनपगारी लोक पूर्ण वेळ काम करत असतात. जो दुसऱ्यांच्या आयुष्याचा खेळ करतो ना, एक दिवस त्या व्यक्तीवर आयुष्याचा तमाशा नक्कीच बनत असतो. माऊली सांगतात, विचाराची माणसं अंधारात चमकणाऱ्या काजव्यासारखी असतात. विचारांच्या तेजाने गर्दीतही ती उठून दिसत असतात.
लोकांना बरं बोलणारा हवा असतो, पण खरं बोलणारा नको असतो. रागाने केलेली व्यक्ती परत येऊ शकते, पण शांतपणे निघून गेलेली व्यक्ती पुन्हा परत कधीच येत नाही. संधी येत नसते, आपण ती आपल्या कार्यातून निर्माण करायची असते. नाव नाही झालं तरी चालेल, पण काम असं करा की लोकांनी आपलं नाव काढलंच पाहिजे. दुसऱ्यांकडून ठेवलेली एखादी छोटीशी अपेक्षा किती मोठे दुःख देईल सांगता येत नाही. माऊली सांगतात, लोकांचे खरे रूप हे आपल्यावर संकट आल्यावरच कळत असते. जेव्हा काही माणसांना तुमच्यातलं चांगलं सहन होत नाही, तेव्हा ते इतरांना तुमच्यातलं वाईट सांगायला सुरुवात करत असतात. लोकांचे कान भरून किंवा काड्या करून अस्तित्व क्षणभर असतं. आयुष्यभर राज्य करण्यासाठी मनाचा मोठेपणा आणि नीती साफ लागते. ज्ञानापेक्षा खूप महत्त्वपूर्ण असतो. खूप लोक आपल्याला ओळखतात, पण त्यातील मोजकेच लोक आपल्याला समजून घेत असतात. कोणताही डॉक्टर तुम्हाला आरोग्यदायी नाही बनवू शकत. कोणताही फिटनेस ट्रेनर तुम्हाला तंदुरुस्त नाही बनवू शकत. कोणताही शिक्षक तुम्हाला इंटेलिजंट नाही बनवू शकत. कोणताही गुरु तुम्हाला यशस्वी नाही बनवू शकत. कोणताही श्रीमंत व्यक्ती तुम्हाला श्रीमंत नाही बनवू शकत. सर्वजण तुम्हाला सल्ला देऊ शकतात, पण मेहनत तर तुम्हाला स्वतःलाच घ्यावी लागत असते. कष्टाचा आवाज कोणालाही ऐकू येत नाही, पण चमक मात्र सगळ्यांच्या डोळ्या डोळ्यात खटकत असते. माऊली सांगतात, चेहरा बघण्यापेक्षा नेहमी समोरच्याच्या मनात उतरून बघावं. शरीराची सुंदरता वयाबरोबर संपते, पण मनाची सुंदरता शेवटपर्यंत टिकून राहत असते. लोक काय म्हणते यापेक्षा आपण जे करतोय ते आपल्याला स्वतःला किती पटते ते जास्त महत्त्वाचं आहे. आपल्या जवळचे सगळेच लोक शुभचिंतक असतात असं नाही, तर त्यापैकी काही लोक आपलं शुभ होत असताना चिंतित देखील होत असतात. काही लोकांना पुढे पुढे करण्याची आणि श्रेय घेण्याची सवय असते. अशा लोकांबरोबर कसं डील करायचं काही वेळा समजत नाही. आपल्या अशा लोकांचा सहवास भेटला आहे का? स्वामी भक्तांनो, माऊली सांगतात, वाईटपणा तो नसतो जो वाईट माणसात दिसतो. वाईटपणा तो असतो जो चांगल्या माणसाला वाईट बनवत असतो. लोक मेलेल्या माणसाला खांदा देणे पुण्य समजतात, पण नियतीसमोर हतबल झालेल्या जिवंत माणसाला आधार देताना दहा वेळा विचार करत असतात. वय सारखं असू शकतं, अनुभव नाही. गरजेपेक्षा जास्त चांगलं बनणं गरजेपेक्षा जास्त अपमान करून घेणारच ठरत असतं. बोलणं बंद झाल्याने सगळी नाती तुटत नाहीत. कधी कधी काही नाती तुटू नये म्हणून बोलणं बंद करावं लागत असतं. माणूस किती आपला आणि किती आतला हे योग्य वेळ आल्यावरच कळत असतं. कर्म एक रेस्टॉरंट आहे, जिथे ऑर्डर द्यायची गरज नाही. तिथं आपल्याला तेच मिळतं जे आपण शिजवलेलं असतं. स्वामी भक्तांनो, माणसाने कितीही तयारीत राहावं, कारण सध्याच्या युगात वातावरण आणि माणसं कधी बदलतील हे सांगताच येत नाही. भावनांच्या तव्यावर स्वार्थाची पोळी भाजून घेणारी माणसं आपली कधीच नसतात, कारण नाताचे पानवाटे त्यांना फक्त तहान लागल्यावरच दिसत असतात. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. कुणाला बो बदलण्याचा खटाटोप माणसाने करू नये. असहाय्य झालं तर अल्पित व्हावं, उपदेशक होऊ नये. स्वामी भक्तांनो, माऊली सांगतात, नेहमी लक्षात असू द्या, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. एखाद्यावर आरोप लावण्याआधी त्याचे पूर्ण बोलणे ऐकून घ्या. नाती तुटण्यापासून वाचतील आणि गैरसमज नक्कीच दूर होतील. संयम ही जीवनातील खरी परीक्षा आहे. जेवढा वेळ तुम्ही संयम ठेवून काम कराल तेवढेच मोठे यश मोठे असेल. ज्याला दुःखाची जाणीव असते त्याला सुखाची किंमतही असते. म्हणून जे दिवस आपण काढले आहेत त्याची नेहमी जाणीव असावी. काही वेळा आयुष्यात आपल्याला त्रास होणे देखील गरजेचे असते. आपण वाईट आहोत म्हणून नाही, तर चांगले वागणं कुठे थांबवायचं हे कळण्यासाठी. जर आपण एकाच दिवशी दोनशे रुपयांचा माठ आणि दोनशे रुपयांची बुके घेऊन घरी आलो आणि आल्यानंतर अचानक माठ फुटला तर आपल्याला अतिशय दुःख होते, कारण इतक्या लवकर माठ फुटेल अशी आपली अपेक्षा नसते. परंतु दोनशे रुपयांची बुकेमधील फुले संध्याकाळी सुकून जातील हे माहिती असल्यामुळे त्याविषयी आपल्याला दुःख नसते. आयुष्यही असेच आहे. लक्षात ठेवा, ज्यांच्याकडून जितकी अपेक्षा जास्त तेवढेच दुःख त्यांच्या वाटेला येते आणि ज्यांच्याकडून अपेक्षा कमी त्यांच्याकडून फारसे दुःख वाटायला येत नाही. त्यामुळे समाधानी राहायचे असेल तर कोणाकडूनही अपेक्षा करू नका. पाण्यापेक्षा तहान किती आहे याला जास्त किंमत असते. मृत्यूपेक्षा श्वासाला जास्त किंमत असते. या जगात नाते तर सगळेच जोडतात, पण नात्यापेक्षा विश्वासाला जास्त किंमत असते. दिसणं आणि असणं यातील फरक कळलं की फसणं बंद होत असतं. लोकांना तबला नाही आवडत, ढोलकी आवडते. दोन्ही बाजूने वाजवता येते ना म्हणून. स्वामी भक्तांनो, नेहमी लक्षात असू द्या, एक लोहारदादा ऐरणीवर हातोड्याचे घाव घालत होतो. मी विचारले, किती वर्षे झाली हातोडी आणि ऐरणीला? लोहारदादा म्हणाले, हातोड्या अनेक तुटल्या पण ऐरण मात्र तशीच आहे. मी विचारले, असे का? तेव्हा त्याने सुंदर उत्तर दिले, घाव घालणारे तुटतात पण घाव सहन करणारे कधीही तुटत नाहीत, तर ते कणपर कणभरपणे उभेच असतात. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.